बी एडच्या पहिल्याच सत्रामध्ये मी या शाळेमध्ये गेले होते. ही शाळा नाशिकमध्ये आहे, याला नॅब म्हणतात. हे नॅशनल इन्स्टिट्यूट आहे ब्लाइंड मुलांसाठी, म्हणजे अंध मुलांसाठी. शाळेवरती गेल्यावरती मी खूप गहिवरून गेले होते. सगळी मुलं मुली अंध, हा जो ढोल वाजवतो आहे तो अंध, त्यांच्या शिक्षिका. मी तीर्थकचं बघितल्यानंतर या क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला, पण त्याच्यात आल्यानंतर मला एकवीस प्रकारचे दिव्यांगत्व काय असतात ते समजलं. जगात किती दुःख आहे, आपल्यापेक्षाही वाईट परिस्थितीमध्ये लोकं कसे जगतात ते हे मी बघितलं. इथे त्यांची खूप सुंदर प्रार्थना चालू होती, सगळ्यांनी खूप सुंदर प्रार्थना म्हटली. नंतर इथं त्या मीटर्सवरती त्या टीचर त्यांना कसं शिकवतात त्याचं आमचं ऑब्झर्वेशन होतं. हे ब्रेलमध्ये लिहिलेलं आहे, अ आ ई. ब्रेल लिपी ही जसं साईन लँग्वेज ही हिअरिंग इम्पेअर्ड मुलांसाठी आहे, तसं ब्रेल ही एक सेन्सरी लँग्वेज आहे जी अंध मुलं वापरतात. त्याचा यूज कसा करतात, ब्रेल पाटीचा यूज कसा करतात, कशा कसं ह्या मुलांना शिकवलं जातं, कसं यांचं पुनर्वसन होतं. त्यानंतर बाजूलाच एक बहुविकलांग शाळासुद्धा होती, त्याचीही आमची व्हिजिट होती. इथे हे मल्टिपल डिसेबिलिटीज असलेले मुलं पेन बनवतात ते, यांचं इथे व्यवसायपूर्व प्रशिक्षणाचं केंद्र चालू होतं. इथे सर्व Down syndrome, intellectual disability, multiple disability, cerebral palsy सगळे मुलं आम्ही बघितले आणि सगळे मुलं खूप छान ते करत होते. ठरवलं तर कोणीही काहीही करू शकतं याचं हे उत्तम उदाहरण मी बघितलं.